आगामी निवडणुकीत ओबीसी समाजाच्या उमेदवारालाच मतदान करा, ओबीसी नेते लक्ष्मण हाके. ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी बोधेगावात महाएल्गार मेळावा. बोधेगावच्या महाएल्गार मेळाव्यात ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचा एल्गार. ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी ओबीसी समाजाचे आरक्षण टिकले पाहिजे यासाठी महाराष्ट्रभर ओबीसींची चळवळ विविध मार्गाने आपण उभी केली आहे. समाजाला एकत्र करून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकींमध्ये ओबीसी हाच मुद्दा पुढे ठेवून निवडणुका लढवायच्या आणि ओबीसींचा उमेदवार पाहूनच मतदान करायचे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून एका मताची किंमत काय असते ते समाजाला दाखवून दिलेलं आहे. म्हणून मत विकू नका, त्याचा पुरेपूर ओबीसीसाठी फायदा करा, असे आवाहन ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील महाएल्गार मेळाव्यातून समाजाला केले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे वारे आता सध्या जोरात वाहू लागले असून ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि ॲडव्होकेट मंगेश ससाने यांनी झोपलेल्या ओबीसी समाजाला या चळवळीतून जागे करण्याचे काम सुरू केले आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके, ॲडव्होकेट मंगेश ससाणे यांची बोधेगाव येथे भव्य अशी मिरवणूक काढून महाएल्गार सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जय भगवान महासंघाचे राज्याध्यक्ष बाळासाहेब सानप, ॲडव्होकेट अरुण जाधव, समता परिषदेच्या महिला जिल्हाध्यक्ष संगीता ढवळे, माजी सरपंच रामजी अंधारे, अरुण मुंढे, राजेंद्र दौंड यांच्यासह ओबीसी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
एस सी एस टीला मतदान करायचं, आरक्षणवाल्यांनी आरक्षणवाद्याला मतदान करायचं आणि ओबीसीने आता फक्त ओबीसीच्या जागेवर नाही लढायचं, ओबीसीने आता सगळ्या जागावर लढायचं, हे आमचं धोरण आहे.
सर, आता आरक्षणाची लढाई निवडणुकीवर येऊन ठेपली.
अरे निवडणुका ह्या अंतिम आहेत ना, निवडणुकीद्वारे तर इथली व्यवस्था ठरते आणि लोकशाहीचा उत्सव निवडणुका आहेत आणि त्या निवडणुकीमध्ये आम्ही वर्षभर ओबीसीची चळवळ लढायची आणि निवडणुकीमध्ये घरी बसायचं अजिबात चालणार नाही. निवडणुकीमध्ये ओबीसी, दीनदलित बांधव, आदिवासी बांधव, भटके अल्पसंख्याक हे सगळे आरक्षणवाद्याला मतदान करतील, हे आम्ही या महाराष्ट्रामधल्या सगळ्या लोकांना आव्हान करू.
एकीकडं फडणवीस म्हणतोय आमचा ओबीसी डीएनए आहे, परंतु तुमच्या मागणीकडे फडणवीस दुर्लक्ष करतात असं वाटतं तुम्हाला?
निश्चित वाटतं, कारण जर डी एन ए ओबीसी असेल तर आज रोजी ओबीसीचं आरक्षण संपलंय. तुम्ही बेकायदा जी आर काढलाय, महाराष्ट्र शासनाला अधिकार दिला कोणी? अशा पद्धतीचा जी आर काढायचा अधिकार दिला कोणी? सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आलेला असताना, अनेक आयोगांचे निर्णय आलेले असताना ओबीसीमध्ये इन्क्लुजन करणं मराठा समाजाचं मागासले पण प्रूव्ह झालेलं नाही, त्याला विरोध झाला आहे, त्याला न्यायालयानं नाकारलेलं आहे आणि तुम्ही परत जी आर काढून कुणबीकरणाद्वारे ओबीसीमध्ये जर घुसवत असाल तर ओबीसीचं आरक्षण संपलंय ना आज रोजी.
सर, एकीकडे हिंदुत्ववादी नेते किंवा भाजपचे नेते जे आहेत तर ते मुस्लिम समाजाला विरोध करतायत, मात्र तुम्ही म्हणताय की ओबीसी किंवा एस टी किंवा एस टी जर नसेल तर मुस्लिम उमेदवाराला मतदान.
मुस्लिम समाज टोटल संख्येपैकी साठ टक्के हा मुस्लिम समाज ओबीसीमध्ये आहे आणि तो देशाचा नागरिक नाही का? देशाचा नागरिक आहे ना, त्यांना मताचा अधिकार नाही का? त्यामुळं आम्ही भारताच्या नागरिकाबद्दल ज्यांच्या बाबतीमध्ये सोशल अनजस्टिस झाला, सामाजिक अन्याय झाला, त्या सगळ्या माणसांची आम्ही भाषा बोलणार. त्यामुळं कुणाला काय राजकारणाचा स्कोअर सेट करायचा आहे ते त्यांचं ते करतील, पण आम्ही मानवतेच्या दृष्टीनं, संविधानाच्या दृष्टीनं, आरक्षणाच्या दृष्टीनं खरा भारत आणि खरा महाराष्ट्र आम्ही आमच्या चळवळीतून उभा करू.
सर, याच्या पलीकडे एक प्रश्न आहे सर.
येणार येणार येणाऱ्या निवडणुकांमध्ये भाजपाने किंवा महा महायुतीने तुम्हाला बोलवलं तर त्यांच्यावर तुम्ही युती करणार का?
युती करायचा सवाल येत नाही. पहिल्यांदा दोन सप्टेंबरचा जी आर रद्द कोण करेल, त्याच्याबद्दल ठाम भूमिका कोण घेईल, त्यांच्या बाबतीत आम्ही विचार करू. इकडं जी आर काढायचा आणि इकडं युती, म्हणजे आम्ही काय आम्ही अशा गोष्टींना आम्ही अजिबात थारा देणार नाही. दोन सप्टेंबरचा जी आरबद्दल बोला आणि मग आमच्याकडं मतं मागायला या.
सर, या पलीकडचा एक प्रश्न असा आहे, आताच एक काही दिवसापूर्वी फलटणमध्ये एक वैद्यकीय अधिकारी ओबीसीमधली संपदा मुंडे यांचा मृत्यू झालेला आहे आणि याच्यामध्ये त्या भागातील जे काही माजी खासदार आहेत रामराजे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावरती आरोप केले जातात आणि ते म्हणतात माझ्यावर आरोप बेछूट केले जातात, याबद्दल काय म्हणतात सर?
निंबाळकर, चौकशी झाली पाहिजे. एस आय टी नेमली गेलेली आहे आणि एस आय टीला निष्पक्ष पद्धतीने काम करायला संधी मिळाली पाहिजे. परत त्याच्यावर शासनानं दबाव टाकला तर भलं मोठं आंदोलन महाराष्ट्रामध्ये उभं राहील. कायद्याला कायद्याचं काम करू द्या, आरोपीला शिक्षा होऊ द्या, चौकशी होऊ द्या, न्यायालयाला ठरवू द्या तो आरोपी आहे की नाही. तुम्ही क्लीन चिट देण्याच्या भानगडीत पडू नका.
सर, तुम्ही म्हणताय की निवडणुका लढवायच्या आहेत, एक दुसरीकडं अं, राहुल गांधींनी आरोप केला आहे आणि आता महाविकास आघाडीने देखील आज मोर्चा काढला होता की वोट चोरी संदर्भात.
संप
बघा, वोट चोरी वगैरे त्या सगळ्या संविधानाच्या स्वायत्त सगळ्या गोष्टी आहेत, आम तांत्रिक गोष्टी आहेत. अरे आमचं आरक्षण संपवलं आहे आणि आमचं प्रतिनिधित्व नाकारलं आहे. आम्हाला लोकशाहीत माणूस म्हणून जे काय अधिकार दिलेले आहेत, रिझर्वेशन पॉलिसी दिलेली आहे, ती नाकारली. कशावर आणि कुणावर? मला वाटतं हे जे असे कोण आहेत ना पक्ष, आमच्या ओबीसीबद्दल बोला तर तरच तुम्ही आमच्या दारात मत मागायला या. मग कुठल्याही पक्षाचा असो, आम्ही त्यांना घरचा आहेर घर घरचा रस्ता दाखवू.
संपदाचा संपदाचा काय?
एल्गार मेळाव्यामध्ये जनतेने ओबीसी बांधवांनी जी भरभरून साथ दिली ती खरोखर त्यांचं अभिमानास्पद गर्दी जमली. आणि या मेळाव्यामध्ये बऱ्याचशा पत्रकार बांधवांनी आणि बऱ्याचशा जणांनी सांगितलं की हे जिल्हा परिषदेसाठी करतात, पंचायत समितीसाठी करतात, तर आमच्या ओबीसी बांधव म्हणजे आज छाती ठोकपणे आम्ही सांगतो, ओबीसी आमची संघर्ष समिती ही बोधेगाव जिल्हा परिषद गट आम्ही लढणारच, परंतु शेवगाव पाथर्डीतले जेवढे जिल्हा परिषद गट असतील फक्त राखीव भातकुडगाव गट सोडता सर्व जिल्हा परिषद गट ओबीसी संघर्ष समिती लढणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ओबीसी बांधव असतील, भटके मुक्त असतील, दल- दलित असतील, आमचे मुस्लिम समाज बांधव असतील, निश्चित ओबीसी संघर्ष समितीत सर्वजण मदत करतील असं मी कालच्या म्हणजे आजच्या मेळाव्यामध्ये पण जाहीर केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ओबीसी संघर्षासाठी आमच्या जीव आमच्या जीवात जीव आहे, रक्ताचा थेंब शरीरात राहीपर्यंत आम्ही झगडत राहणार आहेत. एवढंच बोलतो आणि थांबतो.
अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.